ड्रोननं औषध फवारायचं जर म्हटलं तर जो कोणी जाणता ड्रोनने औषध फवारणारा आहे तो जी गोष्ट पहिल्यांदा शेतात आल्या आल्या करतो ती गोष्ट तुम्हाला आज रोजी इथं सांगायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र उमेश कापसे ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनेलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. बरेच ड्रोनवाले खरं तर ही गोष्ट सांगत नाहीत, परंतु आम्हाला याचा पुरेपूर अनुभव असल्यामुळं तुम्हाला या ड्रोनच्या खानाखुणा सूक्ष्मपणे आपणाला सांगायचं आमचं कर्तव्य आम्ही समजतो. खरं तर ड्रोन ज्या वेळेला आपल्या शेतामध्ये येतो त्यावेळेला या ड्रोनला calibration करायचं असतं. calibration म्हणजे काय, तर हे जे काही ड्रोन आहेत किंवा विमान आहेत ही सगळी अक्षांश आणि रेखांशावर आधारित आहेत. म्हणजे याचं जे प्रत्येक काम आहे, जसं की हे तुमच्या शेतात येतात, शेताच्या चारी सीमा फिरतात, म्हणजे हे काय करतात, त्यांच्या त्या मशीनवर तुमचा अक्षांश आणि रेखांश किती आहे हे डायरेक्टली समजतं. म्हणजे तुमचं जमीन नेमकी किती आहे, किती गुंठे आहे हे सुद्धा सगळं समजतं. याकरता ड्रोन शेतात आल्या आल्या या ड्रोनला असं हातामध्ये पकडायचं आणि हा ड्रोन सोबत आपण गोल एक गिरकी घालायची, म्हणजे थोडक्यात गोल फिरायचं, ह्याला म्हणतात calibration. हे करत असताना ड्रोन आपल्या हातामध्ये घेऊन एक गोल गिरकी घातल्यामुळं या ड्रोनमधील ज्या काही मशीन आहेत त्या मशीन ज्या सेन्सरला जोडलेल्या असतात त्याच्याद्वारे त्या ड्रोनला नेमकं शेतामध्ये किती ते किती अंतरापर्यंत, म्हणजे जसं की तुम्ही पाहता की तुमच्या शेजाऱ्याच्या शेतात औषध न पडता तुमच्या शेतात औषध पडावं हे नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याची भावना असते. तर त्याकरता या ड्रोनचं calibration, ड्रोन हातात घेऊन त्या ड्रोनवाल्यांनी एकदा एक गिरकी घातल्यावरच त्यांना स्प्रे करायला लावा. हे करायला फक्त जागेवरच ड्रोन घेऊन फिरायचं असतं, एका मिनिटाचं फक्त काम आहे, परंतु फायदा मात्र फारच मोठा आहे.